दरम्यान भाजपच्या अल्पसंख्याक आघाडीच्या पदाधिकारी sana khan यांच्या मृत्यू प्रकरणी एक मोबाईल फोन आणि एक लॅपटॉप जप्त झालाय. nagpur पोलिसांना ही कारवाई करण्यात यश मिळालंय. जबलपूरमधून जप्त झालेला मोबाईल फोन sana khan यांचाच आहे अशी खात्रीलायक माहिती मिळते. sana khan हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी amit sahuच्या आईच्या घरातनं संबंधित मोबाईल आणि लॅपटॉप जप्त झालेला असून nagpur पोलिसांच्या विशेष पथकानं ही कारवाई केली. इतकंच नाही तर nagpur पोलिसांनी मुख्य आरोपी amit sahuची पॉलिग्राफ टेस्ट आणि लाय डिटेक्टर चाचणी करण्याचं निश्चित केलेलं असून त्यासाठीची कायदेशीर प्रक्रिया आता सुरू झाली आहे. या सगळ्या संदर्भात पोलीस उपायुक्त राहुल मदने यांच्याशी संवाद साधलाय रजत वशिष्ठ यांनी.
sana khan प्रकरणामध्ये nagpur पोलिसांना काही महत्त्वाचे पुरावे जे आहेत ते हाती लागलेले आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत पोलीस उपायुक्त राहुल मदने सर आहेत. सर, sana khan याच्याशी संबंधित काही पुरावे सतत शोधले जात होते, वारंवार पोलिसांकडून प्रयत्न सुरू होते, आता नेमकं काय इलेक्ट्रॉनिक पुरावे मिळाले?
या संदर्भामध्ये आपण दोन गुन्हे दाखल होते. जो एक 302चा गुन्हा आणि त्यानंतरचा जो गुन्हा दाखल होता त्याच्यामध्ये जो amit sahu हा आरोपी होता त्या संदर्भात आपण 30 तारखेला त्याला कोर्टाचे प्रोडक्शन वॉरंट घेऊन अटक केलेले आहे आणि त्याला आजच्या 2 तारखेपर्यंतचा PCR रिमांडमध्ये तो आमच्या ताब्यात आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्या गुन्ह्याच्या संदर्भात तपास करत असताना त्याचं जे मूळ घर आहे, ज्या ठिकाणी त्याची आई राहते त्या ठिकाणचा हाऊस सर्च केल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी काय एक मोबाईल आणि लॅपटॉप मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने तो लॅपटॉप आणि मोबाईल कोणाचा आहे त्याच्या संदर्भात का आमचा तपास सुरू आहे आणि ते पुढं उघडकीस येईल की तो मोबाईल कोणी वापरला होता किंवा कोणाचा आहे हे आतापर्यंत मिळालं आहे. तसंच ह्या गुन्ह्याच्या संदर्भात आम्ही पॉलिग्राफ आणि लाय डिटेक्टर टेस्टसाठी सुद्धा आम्ही कोर्टाला पुन्हा एकदा ॲप्लिकेशन देत आहोत.
सर, हे जे मोबाईल आणि लॅपटॉप मिळालं, खास करून मोबाईल तो sana khanचा असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, कितपत त्याच्यामध्ये तथ्य आहे किंवा सनाच्या कुटुंबियांनी तो मोबाईल sana khanचा आहे का असं काही दुजोरा दिला आहे का?
नाही, त्या संदर्भात आमचा तपास सुरू आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या सायबर ब्रँचकडून आणि FSLच्या रिपोर्टवरून ते हे होईल की तो रिपोर्ट कोणाचा आहे किंवा IMEI नंबरवरून त्या ठिकाणी कोणाच्या नावाचे सिम कार्ड वापरले गेले ह्याचा आम्ही तपास करू आणि ते नंतर तपासामध्ये निष्पन्न होईल.
लाय डिटेक्टर टेस्ट आणि पॉलिग्राफ चाचणीसाठी amit sahu जो मुख्य आरोपी त्यांनी होकार दिला आहे का किंवा ते पुढे एक पाऊल पुढे प्रकरण गेलं आहे का त्यामध्ये?
त्याच्यामध्ये ते पॉझिटिव्ह आहे आम्हाला. त्या अनुषंगाने आम्ही कोर्टाला त्याच्या अनुषंगाने आम्ही रिक्वेस्ट करतोय. त्या कोर्टचा निर्णय आहे, त्यानंतरच ते त्याबद्दल निर्णय होईल.
तर महत्त्वाचे काही पुरावे जे आहेत ते पोलिसांच्या हाती लागले आणि या प्रकरणामध्ये नवीन उलगडा ह्याच्या माध्यमातून होण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.